महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक आयुष्यमान संजय भैया सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली मी किरण बगाडे सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. माझ्यासोबत युवक अध्यक्ष सातारा जिल्हा युवक अध्यक्ष सोमनाथ भाऊ धोत्रे, शेखर भाऊ आडागळे, राहुल माने, आमचे जावलीचे उपाध्यक्ष सयाजी भिसे आणि माझ्यासोबत या ठिकाणी अजिज भाई म्हणून पाचगणीवरून आलेले आहेत. त्यांनी माझ्याकडे एक लेखी तक्रार दिलेली आहे आमच्या पक्षाकडे की एकोणीसशे पंचेचाळीस सालापासून ती ओंबळे कॉटेज या ठिकाणी राहत असून त्यांचं संबंधित त्यांच्या वारस वारसांशी साठेखत झालेला असतानाही साठेखत होऊनही संपूर्ण त्यांच्या दोन पिढ्या या ठिकाणी ते राहत आहेत आणि राहत असताना जाणीवपूर्वक स्वतःच्या लालसेपोटी संबंधित त्यांच्या आताची वारस मांढरे म्हणून आहेत हे त्यांना जाणीवपूर्वक त्या कॉटेजमधून हुसकावण्याचं काम सुरू आहे. आणि खरं पाहायला गेलं तर आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे की जर खरोखर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ही भाग बाब असताना बी संबंधित व्यक्ती त्यातल्या त्यांच्या महिलांना किंवा त्यांच्या घरात जाऊन त्यांना जाणीवपूर्वक मानसिक त्रास देतो, तुम्ही तुम्ही इथं निघून जावा, तुम्ही इथला इथं राहायचा कुठलाही अधिकार नाही. आणि न्यायालयीन प्रक्रियेत बाब असताना बी आपण जर तो व्यक्ती जर दमदाटी करत असेल तर ही लोकशाहीला धरून नाही आहे. त्यामुळं कलेक्टर साहेबांना आमची विनंती आहे. आम्ही आता आता थोडक्यातच एस पी साहेबांना मी निवेदन देणार आहे आणि एस पी साहेबांना आम्ही मागणी करणार आहे की जर खरोखर ख साठेखत आणि व्यवहार झालेला असताना जर एखाद्या तीस पस्तीस वर्ष एखाद्या घरामध्ये राहून जर खरोखर त्यांना जर हुसकवण्याचा प्रकार सुरू आहे तर तो हुसकवण्याचा प्रकार बंद झाला पाहिजे. आमची प्रमुख मागणी राहणार आहे आणि त्यांना न्याय मिळावा एवढीच अपेक्षा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अजिज कुरोले, राहणार पाचगणी, ओंबळे कॉटेज. आम्ही तिथे ओंबळे कॉटेजमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी प पर पासून राहतो तिथे. आणि आमचा त्यांनी आम- त्यांच्याकडे ब- आमचा डील झालेला आणि एकोणीसशे पंच्याऐंशीपासून आम्ही साठेकर झालेला आहे. आणि ते त्यांचा तो वारस कोण अ, संतोष मांढरे हा आम्हाला लय त्रास देऊन आम्हाला तिथे फोर्थवर आणि सगळा सारखा येऊन दहशत पैदा करून टाकतो. आणि तिथे आमचे लेडीज वगैरे आहेत, त्यांना हार्ट अटॅक आहे, तर अटॅकची ब हे आहे ते ते घाबरून त्यांची तब्येती बिघडलीच आहेत आणि आम्हाला लय त्रास द्याय द्यायला लागलेला आहे तो. आणि त्याची मिसेस ब क्रांती, संतोष मांढरे आणि त्यांची मिसेस क्रांती, हे सगळे हे आता आम्ही इथे ब म- क- कलेक्टर ऑफिसमध्ये न्यायाच्यासाठी आम्ही इथे आलो आहे. आमची कोर्टातल्या केस चालू आहे. हां, कोर्टात केस चालू आहे, तिथपर्यंत तो थांबायला तयार नाही. आम्हाला कोर्टावर विश्वास आहे, जे काय असेल कोर्ट निर्णय देईल, तिथपर्यंत तो थांबायला तयार नाही. तो सांगताय की मी घर लगेच तोडून टाकतोय, मी तुम्हाला रस्त्यात काढून टाकतोय. तो तोडायच्या पाठीशी लागलेला आहे आणि आम्ही जा राहणार जाणार कुठे?